अक्कलकोट शिवसेना शहर महिला आघाडी आणि अक्कलकोट तालुका कामगार सेना व माहिती अधिकार अक्कलकोट शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसेना शहर कार्यालय विजयनगर येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने अक्कलकोट शहर प्रमुख वैशालीताई हावनूर यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर महिला आघाडी प्रमुख माहिती अधिकार जिल्हा उपप्रमुख वैशाली हावनूर, कामगार सेना तालुका प्रमुख माहिती अधिकार अक्कलकोट तालुका कार्याध्यक्ष स्वामीनाथ हेगडे, कर्दळीचे सरपंच नागेश शिंदे, शिवसेना शहर महिला आघाडी प्रमुख वर्षा मेहत्रे, कामगार सेना शहर उपप्रमुख आकाश बवलाद, शिवसेना अक्कलकोट तालुका महिला विभाग प्रमुख लता गायकवाड, शाखा प्रमुख गंगाबाई स्वामी, अनिल कोटणीस, विठ्ठल सरवदे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.